नाही. कसं असा व्हिडिओ काढायला काही प्रॉब्लेम नाही, पण बाहेरचाच आवाज जास्त असतो, त्यामुळे ना ते माझा आवाज कमी आणि बाहेरचा आवाज खूप जास्त येतो, म्हणून जमतच नाही. कधी कधी जास्त करून व्हॉइस ओव्हरच करावी लागते. आणि मग टीव्हीचा आवाज असतो, गाण्यांचा आवाज असतो, पोरांचा आवाज असतो. अजून पोरं अजून आले नाही शाळेतून. आता त्याला ओमाला आणायला जायचं आहे मला. आणि आज तर खूप कामं होती. सकाळी इमर्जन्सी ऑर्डर तयार करून दिली, त्यानंतर परत त्याला सकाळी शाळेत प्रॅक्टिस होती त्याची, त्यानंतर रेग्युलर स्कूल त्याच्या रेग्युलर टायमिंगवरती. तर आता बघा 5:30 वाजलेत आणि म्हटलं की चला जी ऑर्डर राहिली आहे ना ती पूर्ण करून देते आणि मग त्याला आणायला जाते. उद्या त्याचं गॅदरिंग आहे, त्याला आणायला जाते. तर इथं मी आता टोटल 1500 प्लेट तयार केलेल्या आहेत, म्हणजे होतील आता तयार झालेल्या नाहीत. सकाळी थोडीशीच दिली होती, पूर्ण नाही दिली मी सकाळी ऑर्डर, थोडीशीच दिली. आणि आता म्हटलं की पूर्ण करून घेते, नंतर थोड्या वेळाने पॅकिंग करेन. तर पेपर सुद्धा संपलेले आहेत आपले, आपले पेपर पण आणायचे. त्या दिवशी मटेरियल आणायचं होतं, पण फक्त याचे रोल आणलेत, आपले काय म्हणतात त्याला, ड्रोनचेच रोल आणले, कारण की हे मटेरियल अवेलेबल नव्हतं. आता आज तर गुरुवार आहे, आज तर शॉप बंद होतं. मग आता उद्या वगैरे आणावंच लागणार आहे, कारण की संपलंय मटेरियल बऱ्यापैकी. म्हणजे 100 एक पॅकेट तयार होतील, संपलेलंच आहे मटेरियल, थोडंच राहिलंय आता शिल्लक. आणि ओला पेपर असतो ना, त्यामुळे काय होतं की फोल्ड होतो जास्त, जास्त करून फोल्ड होतो. ते जर स्ट्रेट नाही राहिले ना तर असे फोल्ड होऊन जातात. हे बघा, ओला पेपर असतो त्यामुळे मग अशा प्रकारे फोल्ड होऊन जातात. मी काय करत असते, त्याला ऊन देते थोडंसं, म्हणजे क्वालिटी पण चांगली येते त्याची आणि जळत पण नाही. आज बऱ्यापैकी ना खूप साऱ्या प्लेट जळालेल्या आहेत. हे बघा, एवढ्या प्लेट म्हणजे इथं आणखी आहेत, इतक्या प्लेट जळाल्यात आज. तर आता पटापट अर्धा स्वयंपाक राहिलेला आहे अजून, शिरा वगैरे करून घेतला. आता कुकर लावायचंय, त्याला आणलं की अर्धा स्वयंपाक करून घेते, बाकीचा राहिलेला. परत मग मला मंदिरात सुद्धा जायचंय. फक्त आपलं पत्रवाळीचं मशीन अजून चालू झालेलं नाहीये, कारण त्याच्या डायला प्रॉब्लेम आहे, ते डायच नाही मिळत आहे मला. पत्रवाळीचं मशीन चालू झालं की मग आपण पत्रावळी सुद्धा तयार करत जाऊ. मी डाय आणलीच नाही ती अजून.
वेळच मिळत नाही आणि तिथे पण त्यांच्याकडे अवेलेबल नाही आहे डाय, कारण त्यांचे बाकीचे कस्टमर्स आहेत, त्याच्यामुळे त्यांना सुद्धा डाय लागते ना, मशीनसोबत डाय द्यावी लागते. म्हणून मग पत्रवाळीचं बऱ्याच जणांना पत्रवाळीचं प्रोडक्शन बघायचं आहे, पत्रवाळीचं मशीन कधी चालू करताय, पत्रवाळीचं मशीन कधी चालू करताय, कारण की मला सुद्धा घरगुती ऑर्डर येतात. आता माझ्याकडे जेवढा स्टॉक होता ना तो सगळा संपून गेला पत्रवाळीचा, काही शिल्लक नाही. फक्त इथं 2-3 पॅकेट आहेत तेवढे शिल्लक राहिलेले आहेत. ज्यांच्याकडे म्हणजे आजूबाजूला काही कार्यक्रम वगैरे असले की मग ते नेतात, बर्थडे वगैरे असले ना मग ते सुद्धा घेऊन जातात. तर मी टोटल तुम्हाला सांगते 5-6 बॅग होत्या माझ्याकडे, पत्रवाळीचा स्टॉक होता, पण तो सगळा संपून, गप्पा वगैरे ग्रीन सिल्वर सगळे होते, पण सर्व संपून गेलेले आहेत आता. बघते आता माझं मशीन चालू झालं तर मग तर टेन्शनच नाही, मग त्यावरतीच आपण तयार करणार आहोत. आणि चाललंय माझं लवकरात लवकर ते डाय आणायची, लवकरात लवकर म्हटलं डाय आणावं, जेणेकरून मग पटकन चालू होऊन जाईल ते मशीन, नाही का. आता 3-3 मशीन झाले म्हटल्यावरती लोक म्हणतात बापरे 3-3 मशीन आणले, 3-3 मशीन आणले. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पण 3 मशीन कसे घेतले, काय घेतले ह्याचा विचार नाही करणार, दिसतंय फक्त डोळ्याने तर तेच लावायचं. हा 3 मशीन आहे, 3 मशीन आहे, एवढंच असं नाही का. पॅकिंग तर काही आता होणार नाही, पॅकिंग नंतरच करणार आहे, पॅकिंगला टाइम लागणार आहे. सकाळी खूप इमर्जन्सीमध्ये त्यांना कमीच दिली ऑर्डर, कारण की घाई इतकी होती की पूर्ण ऑर्डर देऊ शकले नाही, खूप घाई होती, त्यामुळे त्यांना पूर्ण ऑर्डरच देऊ शकले नाही. तरी ते ठीक आहे, जवळपास आहे त्यामुळे ॲडजस्ट करून घेतात, तर काही प्रॉब्लेम नाही त्यांचा. 5, 7, 8, 9, 10, 15, 5, 20, 25, 40 झालेत आता पॅकेट. चला आता त्याला आणायला जाते शाळेमध्ये. चला झाली बघा ऑर्डर पूर्ण तयार करून, आता जाते ओमाला आणायला. रिकाम्या वेळेत बरं आहे आपलं, इकडे तिकडे वेळ घालवण्यापेक्षा, नुसतं मोबाईल किंवा TV बघत बसण्यापेक्षा हा वेळ माझा कामामध्ये जातो आणि त्याचा उपयोगसुद्धा होतो. म्हणजे जशा मला ऑर्डर्स येईल ना तसे मी पूर्ण करून देते. आणि मशीन घेऊन मला आता 1 वर्ष पूर्ण झाले, 1 वर्षापासून मी हा व्यवसाय करत आहे. सुरुवातीला 2-3 महिने मला जरा त्रास झाला, कारण की कसं असतं, कुठलाही व्यवसाय आपण ज्यावेळेस स्टार्ट करतो तो सेट होईपर्यंत आपल्याला थोडा वेळ लागतो, नंतर हळूहळू हळूहळू ऑर्डर सेट होतात. तर आता इथं म्हणजे एक डिसेंबरमध्ये मला 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे. बरेच जण मला विचारतात की ताई तुम्ही किती वर्षापासून व्यवसाय करता, तर किती वर्ष वगैरे नाही, 1 वर्ष तरी झालेलं आहे. आणि जेवढं झालं तेवढंच सांगते, त्यापेक्षा जास्त सांगणार नाही. आणि जितकं इन्कम येतं तेवढंच सांगते, त्यापेक्षा जास्तही सांगणार नाही. कसं असतं, आज तुम्ही मशीन घ्याल पण उद्या माझ्या नावाने खडे फोडाल की नाही ताईने आम्हाला असं सांगितलं, मग ते तर काही घडलंच नाही. तर कसं असतं, आणि शेवटी मार्केटिंग करणं हे तुमच्यावर अवलंबून असतं. होऊ शकतं की तुम्ही माझ्यापेक्षा जास्त चांगली मार्केटिंग करू शकाल, तुमचं प्रोडक्शन आणखी जास्त विकल्या जाईल. आता मी माझं इन्कम जे आहे ना, मला जेवढं येतं महिन्याचं तितकं सांगत असते मी. घरबसल्या आपल्या घरातली कामं जी आहे ती आवरून आपण रिकाम्या वेळेत, दुपारचा वेळ असतो आपला, मुलं शाळेत गेली एकदा की तो वेळ जो आहे ना तो आपल्यासाठी मोकळा असतो. मग त्या वेळेमध्ये काय करायचं, तर त्यामुळे काय आहे की अशा मोकळ्या वेळेमध्ये हे बरेचसे असे उद्योग आहेत, हाच नाही खूप उद्योग आहेत असे जे आपण घरी बसून करू शकतो. फक्त काय आहे, महिलांना मार्केटिंग करायचं जीवावर येते, त्यामुळे मग महिला म्हणतात नको नको नको. त्यांना फक्त काय घरबसल्या पाहिजे असतं, हां आम्ही घरी बसतो आणि आम्हाला घरी बसून काम द्या, असं काही नसतं. आणि घरी बसून जरी काम असलं ना तुम्हाला तरी त्यामध्ये कष्ट हे असणारच. विदाऊट म्हणजे कष्टाशिवाय कुठलंच काम नाही आहे. तुम्ही म्हणाल की नाही मी मटेरियल बनवते घरी बसून, तर नुसतं मटेरियल बनवून काहीच फायदा नाही ना, ते विकलंसुद्धा गेलं पाहिजे. आणि माझं तसंच आहे, म्हणजे मी काय असं दिवसभर काम करत बसत नाही, जशा ऑर्डर्स येतील त्याप्रमाणे मी काम करते आणि त्या ऑर्डर मी पूर्ण करून देते. बऱ्याच जणांना हळूहळू माहिती होत चालले, तर ते सुद्धा आपोआप येतात. आता सांगायची गरज पडत नाही कोणाला, ते सुद्धा आपोआप येतात. पत्रवाळी, द्रोण, ग्लास, त्यानंतर डिश वगैरे घेऊन जातात हळूहळू. जोपर्यंत मी ते सांगत असते प्रत्येक वेळेस, जोपर्यंत तुम्ही सुरुवात करणार नाही. आणि मार्केटिंग हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, मार्केटिंग हे करायलाच पाहिजे. तर असो, बघा तुमची इच्छा. आणि आता जाते मी त्याला घ्यायला, कारण उशीर होत चाललेला आहे.
मी आता आलो शाळेतून आणि मम्मीने इथं बनवलं आहे प्लेट. आता मम्मी करते पॅकिंग.
लगेच नाही करणार आहे पॅकिंग मी, नंतर करणार आहे.
लगेच नंतर
मला अजून स्वयंपाक करायचा आहे, आज उपवास नाही का माझा?
हा उपवास आहे ना म्हणून.
हा, मग मला अजून स्वयंपाक करायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे, त्यानंतर मी पॅकिंग करणार आहे. इथे बघा मी एवढे प्लेट बनवून ठेवलेले आहे.
हा.
मग अशी आपण मशीन चालू केले होते आणि पॅकिंग मशीन पण आहे. इथे प्लेट बनवून ठेवलेले आहेत बघा, ह्या प्लेट जळालेल्या आहेत. किती झाले? 5 आणि 5 10, 15, 20, 25, 30, 35, 40 आणि 42, 43 पॅकेट. आधी मगाशी मी त्यांना 7-8 पॅकेट दिले होते. टोटल 1500 प्लेट द्यायचे आहेत त्यांना. तर मग आता त्यानंतर पॅकिंग करते. पहिलं ना मी स्वयंपाक करून घेते थोडासा स्वयंपाक पटकन. शिरा वगैरे बनवलेला आहे.
हा.
आता फक्त कुकर लावायचंय आणि चपात्या बनवायच्या आणि ते तुरीच्या दाण्याची चटणी.
किती पॅकेटची ऑर्डर आहे?
काय म्हटलास?
किती पॅकेटची ऑर्डर आहे?
1500 पॅकेटची ऑर्डर द्यायची ना.
1500? मंचुरियनच्या प्लेटची ना?
हा, 1500 प्लेट. तर हे बघा, हे असे सर्कल कटिंग असतात हे असे. हे तुम्हाला मशीन मध्ये सुद्धा करता येतात आणि बाहेरून विकत सुद्धा आणता येतात. तर मी पहिलं मशीन मध्ये करायचे, आता घरी विकत आणते डायरेक्ट. आता मटेरियल पण संपलेलं आहे आपलं. आणि हा पॅकिंगचा रोल येतो असा, हा असा पॅकिंगचा रोल येतो.
मटेरियल संपत आलं. आणि पॅकिंगची मशीन पण येते.
पॅकिंगची मशीन पण येते, इथं मशीन पण आहे.
आणि त्याला श्रिंकिंग करायला हेअर ड्रायर पण येतं.
श्रिंकिंग करायचं त्याला, हे ड्रायर येतं असं. हे जे आपलं केस वाळवायचं ड्रायर असतं ना, ते ड्रायर आहे हे.
तर मग त्यात असं फुल टेम्परेचर झालं ना की मग ते गरम होतं आणि मग त्याने आपण श्रिंकिंग करू शकतो.
तर हा पेपर काय असतो की श्रिंक होतो लगेच. याची एकदम गरम वाफ लागते ना, तर त्यावेळेला हे श्रिंक होऊन जातात असं.
श्रिंक म्हणजे मेल्ट.
पॅकिंगचा व्हिडिओ टाकणार आहे मी. पॅकिंगचा व्हिडिओ काही टाकलेला नाही अजून. पॅकिंगचा व्हिडिओ टाकणार आहे मी. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आता पटकन स्वयंपाक करायचंय. आणि
श्रिंक म्हणजे मेल्ट आहे ना, ते मेल्ट होतं.
ऑब्झर्व करून घ्यायचं, ते ड्राय होतं कागद असा, मेल्ट नाही होत.
ड्राय.
काही बोलू नको, बोलता येत नसेल तर. मेल्ट कसं काय होणार आहे? मेल्ट म्हणजे पातळ असतं.
पातळ.
तर ह्या तुम्हाला सांगते, ह्या इतक्या प्लेट तयार करायला ना 1 तास लागतो आपल्याला. 1500 प्लेट तयार होतात एका तासामध्ये आणि 2 तासामध्ये 3000 प्लेट तयार होतात. आता तिथे सर्कल कटिंग किती काय काय ठेवते ते मी तुम्हाला नंतर दाखवेलच. 10 सेकंदाचा तिथं टाइम असतो, तर किती ठेवते काय ठेवते हे मी तुम्हाला नंतर दाखवणारच आहे. तर चला मी आता स्वयंपाक करायला घेते. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण आता उशीर झालेला आहे, 6:30 वाजलेले आहेत. किती झाले?